नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आता ऊन खूप पडतोय आणि थंडी एकदम कमी झालेली आहे आणि पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे. तर वातावरण चेंज झालं वर खूप सारी गरमी होत असेल तर आपला कोंबडा दगावू पण शकतो. त्या तो जास्ती पाणी पिणार आहे व त्यांच्या अंगाला काहीच लागणार नाही व त्याचं वजन पण कमी होणार आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम असा एक ड्रम घ्यायचा आहे. त्या ड्रममध्ये तुम्हाला पाणी पूर्ण भरून ठेवायचं आहे. तर आम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी ओला म्हणजे पाणी सांडलेलं आहे. दुपारी पाणी प्रत्येक ठिकाणी मारायचं व झाडाच्या जास्तीत जास्त खाली पाणी मारा. तर तुम्हाला मी आपली ब्रूडिंग दाखवतो, नॅचरल ब्रूडिंग. तर हे बघा, आपली एका कोंबडीच्या मागे ही पंधरा पिल्ले आहेत. खूप चांगल्या प्रकारे तिने पंधरा पिल्ले वाढवलेली आहेत. एक नंबर बिना लाईटची ही ब्रूडिंग आहे. आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनल चॅनलवर ही व्हिडिओ आहे नॅचरल ब्रूडिंग कशी करायची. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देतोय. आणि आपण आता सध्या तीन कोंबड्या अंड्यावर मांडलेल्या आहेत. तर ही बघा पिल्लांची ग्रोथ आणि क्वालिटी बघू शकता. प्युअर नॅचरल आणि गावरान कोंबड्यांची पिल्ले आहेत. आणि आपल्याकडे एक दुसरी कोंबडी आहे, तिची पण तुम्ही क्वालिटी आणि पिल्ले पण खूप चांगली तिने ग्रोथ केलेली आहे. तर आता आपण बाहेर आले तर तुम्ही हे कोंबडे बघू शकता. हे पूर्णपणे तोंड असे उघड उघडतात आणि बंद करत आहेत, कारण की त्याला खूप सारी अशी गरमी व ताण लागलेली आहे. आणि आपल्याकडे आता झाड पण कमी आणि सावली पण नाही आहे. पपईची झाडं आणि पेरूची आणि आंब्याची झाडं आहेत. तर आपण त्या सर्व झाडांखाली पूर्णपणे पाणी मारून टाकायचं आहे. दुपारी दोनच्या तीनच्या दरम्यान पूर्ण पाणी मारून टाकायचं आहे. मग तो पूर्ण ती जागा थंडी होणार आहे. तुम्ही झाडाच्या खालीच मारा. हे बघा, असे झाड असतील त्या झाडामध्ये मारले तरी चालतील, कारण की याच झाडामध्ये आपले पूर्ण पिल्ले व कोंबड्या बसतात. तर तुम्ही बघू शकता आपण पिल्ले, छोटी पिल्ले देखील आपण लगेच बाहेर सोडून देतो, कारण की आपल्या शेड छोटा असल्या कारणाने त्याच्यात जागा पण होत नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, वातावरण चेंज झाला, तुम्हाला असं वाटलं खूप सारी गरमी आली आहे, थंडी होती, अचानक गरमी आली, तर तुम्ही त्यांना निओडॉक्स पावडर आणि टेट्रासायक्लिन पावडर देऊ शकता पाण्यात तीन दिवस, कारण की त्याच्यात त्यांची रोगप्रतिकार शक्ती पण वाढते आणि ते जास्ती करून उन्हाळ्यात जास्ती खाद्य खात नाही व त्यांच्या त्या अंगाला लागत नाही, कारण की ते जास्ती करून पाणीच पितात. तर आता आपण गहू टाकलेले आहेत, थोडेसेच गहू टाकायचे. आता इथे बघा दोन तीनच कोंबड्या आलेल्या आहेत. आपले वीस पंचवीस कोंबड्या असून फक्त दोन तीनच कोंबड्या आलेल्या आहेत. यांनी म्हणजे सकाळपासून कायच खाल्लेलं नाही याचा अर्थ, कारण की हे पूर्ण पाणी पित होते आणि आपण यांचं पाणी पण थोडा म्हणजे ते पूर्ण पाणी संपवलेलं आहे. आपण या फीडरमध्ये पण ठेवतो आणि एक असं एक भांडं आहे त्याच्यात पण ठेवतो. आणि तो पाणी तुम्ही ठेवाल ना त्यांना पियायला, त्याच्यात वॉटर सॅनिटायझर टाका आणि एकदम झाडाच्या खाली ठेवा. तर तुम्हाला मी दाखवतो आता कशा प्रकारे आपण पाणी मारणार आहोत. आता हे बघा आपण.
डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यात पूर्ण आपण पाणी ठेवलेलं आहे. आणि हे बघा तुम्ही, आपल्या कोंबड्या जास्त करून झाडांच्या इथेच आहेत आणि ते तर आपण पूर्ण ओला करून ठेवतो दुपारी. आता ही संध्याकाळची वेळ आहे, पाच वाजल्यात, त्या म्हणून तुम्हाला वाटतं ओला दिसत नसेल, पण आपण तो ड्रम भरून ठेवला, तो अर्धा ड्रम तरी आपण इकडं संपूर्ण जागेत मारतो, पूर्ण थंडावा पसरून देतो. म्हणजे पाणी मारल्याने पूर्ण ती एरिया असते ती थंडी गार होते. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.